येतोय का आता? आवाज येतोय आता? चला, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता बघा, अपकमिंग एक्झाम कुठल्या कुठल्या वनरक्षक आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे बाळा? प्लीज let me sir, दोन्ही क्लिअर आहे सर. चला, कन्फर्मेशन द्या मला पटापट. आपण काय चालू केलेलं आहे? पी वाय क्यू सिरीज. म्हणजे काय, कुठल्याही एक्झामचा जाताना तुमचे पी वाय क्यू जेवढे कामं येतात ना, म्हणजे तुम्हाला एक एक्झाम पॅटर्न कळतो किंवा तुम्हाला आलेले कसे प्रश्न होते, कसे येऊ शकतात, ही एक पॉसिबिलिटी कळते आपल्याला. त्यासाठी आपल्याला कसं असतं, प्रॉपरली सिरीज फॉलो करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला बघा, आता आपण चालू केले बघा, गणित बुद्धिमत्ता पण चालू आहे, जी एस जी के पण चालू आहे, आपलं इंग्लिश पण चालू आहे, ऑल सगळे प्रॉपरली आपले लेक्चर्स होत आहेत, राईट? चला चालू करू. Should I start? चालू करू का? चला, आजचा पहिला प्रश्न घ्या. Choose the choose the most appropriate option to fill in the blanks. काय फिल इन the blanks घ्यायची कुठली आहे? ओके संकेत बघा, choose the most appropriate option to fill in the blanks dash the puppy wagged. बघा, वॅगचा अर्थ काय होतो, म्हणजे आपण म्हणतो तडा, आपण तणातण उड्या मारणे, आपण उड्या मारणे होत नाही का? उड्या मारणे म्हणजे इकडून तिकडे उड्या मारणे. हा, it's tail शेपूट and brought smile to everyone. आता बघा, जो बघा जर वॅगड आला तर इकडून तिकडून उड्या मारणे, टुनुक टुनुक उड्या मारणे, टुनुक टुनुक उड्या मारणे, it's call काय? Wagged. Okay, so what can be the answer? Let see. Okay, correct आहे. लेझी. आता काय झालं? स्माइल आणलं. जे पपी होतं, पपी म्हणजे कसं डॉगचं पपी असतं ना, it's call पपी. हा, लेझी म्हणजे आळशी, हे येईल का? नाही येणार आहे. ग्रम्पी म्हणजे चिडचिडा, चिडचिडा, चिडा. आणि टायर्ड म्हणजे थकलेला, हे पण नाही येणार आहे. मग काय? The Joyce पपी, जॉयस म्हणजे काय? आनंदी. Joyous puppy wagged its tail and brought smile to everyone everyone who saw it. म्हणजे जो उड्या मारत होता, जेव्हाही त्याने पपीला बघितलं, त्याला चेहऱ्यावरती. Yes, very good. पहिल्याच उत्तर काय आपलं? Yes, correct answer would be joyous. आलं का? Take next question. आता select the most appropriate option to that can substitute uh, the underlined words in the given sentence. She was excited to start the new project. ती कशी होती? एक्साइटेड होती. Because, although, because आणि ऑल्दो कधी येतं का एकत्र? हा, because आपण कंजक्शन म्हणून वापरतो. The task were challenging. She felt confident about her skill. इथे काय येईल? What would be the answer? काय येईल? Because नाही, ऍक्च्युली आता because आणि ऑल्दो एकत्र येत नाही. आता बघा, she was excited to start a new project. बघा ती काय होती? नवीन प्रोजेक्ट सुरू, चुकलं संकेत, सुरू करायला एक्सायटेड होती. तरीही बघा the task काय वर चॅलेंजिंग, the task काय होते? चॅलेंजिंग होते. शी फेल्ट, बघा असतं होतं तरी पण तिला बघा ते काम तसं होतं तरी पण ती कॉन्फिडंट होती. जर तुम्ही बघितलं का, because म्हणजे कारण नाही येत, बट एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह साठी वापरला जातो. ऑल्दो जरी नाही, इव्हन दो तरी सुद्धा आपण काय म्हणतो, ती बघा ती गरीब होती तरी पण ती काय होती? सेल्फ कॉन्फिडंट होती, तिला भरोसा होता. येस, मग इथं because, because दोन येत, इव्हन दो येतो. काय येतो? इव्हन दो, तरी सुद्धा. काय येतो? तरी, जरी सुद्धा. Yes, good job. Okay, next question articles आहे. She is reading dash book about about ancient. Ancient म्हणजे काय? प्राचीन, ऐतिहासिक, प्राचीन, ancient, ancient. Okay, history. She is reading dash book about ancient history. A, no article require, the का अन? बुक काय? कॉमन नाऊन आहे आणि सिंग्युलर आहे. Okay, the book. Okay, she is reading the book नाही आहे, the book नहीं येणार यार, गलत जा रहा है संकेत. आज क्या हो रहा है, क्या होता है संकेत आज? Going wrong, you are going wrong man. पटापट पटापट स्पीक अप. क्लासची इन्क्वायरीज फोन आहे की, पटापट सांगा.
आज गलत जा रहा है. येस, the येईल पुढे, माहिती दिली आहे ना? नाही, the book of the book of असं बघ, the book केव्हा असतं? The book of the book of असं जर असतं ऑफ तर द आलं असतं. The book of Sanket, the book of golden, the book of that dash, तेव्हा आलं असतं अँशियंट. अबाउट बघा इथं प्रिपोजिशन आपलं अबाउट कशाबद्दल आहे? अँशियंट हिस्ट्री म्हणजे प्राचीन हिस्ट्री बद्दल येईल. म्हणून इथे काय, he is reading a book. A book कशाबद्दल आहे ते? बुक कशाबद्दल आहे? येस, अ बुक येणार तिथं. येस सचिन, हम्म हम्म चलो बढ़ाओ, बताओ, सही जा रहे हो. पुढचा प्रश्न घ्या. John's father bought him dash bicycle. बघा बायसिकल that he like. बघा आता डायरेक्टली बायसिकल बद्दल बोललेलं आहे. आता बघा तोच प्री तेच आर्टिकल्स आहे आपलं. पटापट सांगा, पटापट. क्लास चालू झाला की यार फोन काय वाजतात. काय येणार आहे? Yes, John's father bought him dash that he like very much. आता इथे काय येईल? यहाँ पे क्या आएगा अभी? चलो, John's father bought him dash bicycle that he like very much, a bicycle. आता बघा, आता गेलं, आता ती सायकल बघा हिच्याबद्दल स्पेसिफिकली मेन्शन केलं गेलेलं आहे. अभी यहाँ पे गलत जा रहा है रेयांश, संकेत, इथं चुकी चाललंय. John's father bought him the cycle that, बघा डायरेक्ट बोललं गेलंय ते, इनडायरेक्टली बघा याच्यामध्ये इनडायरेक्टली बोललं गेलं होतं about the book that dash, म्हणून इथं अ बुक आलं आणि याच्यातले डायरेक्टली बोललं गेलंय, जोर देऊन बोललं गेलंय, बरोबर. म्हणून इथं काय येणार आहे? John's father bought him the bicycle that he like very much. इथं आता इथं द येणार आहे. ची बाईक बघा सामान्य नामावर जोर देऊन बोलण्यासाठी द हा आर्टिकल्स वापरला जातो, बरोबर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा आता select the most appropriate option to, बघा ऍक्च्युली सब वन वर्ड सबस्टिट्यूट आहे. The movie was filled with non stop action and excitement. याला काय म्हणतात? वर्ड आहे बघा. आता टेडियम, टेडियमचा अर्थ काय होईल? कोण सांगेल मला टेडियम? टेडियमचा अर्थ होतो बघा कंटाळवाना, कंटाळवाना, बोरिंग. आणि बघा काय होतं त्याला, ओके ड्रामा नाही, आपण एक्साइटिंग. गलत जा रहे हो, गलत जा रहे हो सब, रेयांश गलत जा रहा है. आज क्या हो रहा है?
हे दोन हजार लेटेस्ट क्वेश्चन दोन हजार पंचवीस चे लेटेस्ट क्वेश्चन आहे ते. आजचे प्रश्न समाज कल्याणचे आहेत. समाज कल्याण दोन हजार पंचवीस बघा जानेवारी फेब्रुवारीमध्ये पेपर झाले होते, त्याचे लेटेस्ट क्वेश्चन आहे ते. The movie was आणि बोर्डम आणि ड्रामा. ड्रामा म्हणजे काय? नाटक. आता काय म्हणतो आपण बघा, ऍक्शन पण आहे त्याच्यामध्ये, एक्साइटमेंट पण आहे, त्याला काय म्हणतात? थ्रिल म्हणतात, थ्रिलिंग, थ्रिल म्हणतात. काय म्हणतात? Thrill. What we call thrill. Yes, thrilling, correct. नाही बोर्डम नाही, बोर्डम नाही, बोर्डम तर झालं सेमच, कंटाळा नाही. बघा काय एक्साइटमेंट पण आहे ना, ऍक्शन पण आहे, it's call thrilling आहे मूवी. ओके, चलो पुढचा प्रश्न घ्या. डॅश बघा आता वापरायचं आहे, फिल इन the blanks आहे. I could not buy a new shoes for my mother on her birthday. बघा मी घेऊ शकलो नाही माझ्या आईच्या बर्थडे वरती. I could not buy a shoes for her, I could not buy a new shoes for my mother on her birthday. मी माझ्या आईला तिच्या बर्थडेसाठी नवीन शूज घेऊ शकलो नाही. Dash I didn't have enough money. माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते. बघा because then म्हणजे त्यानंतर, बघा then ऍक्शनच्या नंतर. Very good, this time you correct. Okay, however म्हणजे कदाचित, शायद, आणि वाईल करत असताना, while eating, while playing, while speaking, while coming to class, तसं वापरलं जातं. मग काय, I couldn't buy a new shoe for my birthday on her birthday because, कारण की माझ्याकडे काय होते, पैसे नव्हते. Because I had no money. आपण म्हणतो because I had no time. मला क्लास लावायचा होता पण because I had no money आपण म्हणतो. ओके, येस. पुढचा क्वेश्चन घ्या. आता घ्या, आता सिलेक्ट वन वर्ड सबस्टिट्यूट आहे. बघा the state's plastic waste crisis, बघा states the state's plastic waste crisis was worsen. आता बघा वर्सन म्हणजे काय, वाईट होणे, and mo and made more severe, अजून खराब करणे. बघा खराब से खराब करना. ओके सचिन, तर याला काय म्हणतात बघा. आता बघा डिग्रेडेड म्हणजे काय, खालच्या दर्जाचा, खालच्या दर्जाचा, खालच्या दर्जा, डिग्रेडेड खालच्या दर्जाचा. हम्म ॲलिव्हेट म्हणजे काय, कमी करणे. ॲलिव्हेट म्हणजे कमी करणे, आपण म्हणतो ॲलिव्हेट कमी करणे. हा एक्झा बघा एक्झॅबरेटेड, एक्झॅबरेटेड जर म्हटलं आपण तर काय होतो, वाढणे. एक्झॅबरेटेड म्हणजे काय, वाढणे, येतो वाढणे. आणि इंट्रिगेटेड म्हणजे तुम्हाला माहिती आहे, सांगा पटापट काय येणार आहे.
चला, इंटिग्रेटेड, इंटिग्रेटेड म्हणजे काय? एकत्रीकरण करणे, एकत्रीकरण करणे, एकत्रीकरण करणे. मग ते आपल्याला काय विचारत आहे की याला वर्सन, मग त्याच्यापेक्षा काय होणार आहे? Worsen and more severe. Alleviate कमी नाही यार. मग खराब से बघ, आता मला फॉर एक्झाम्पल, आता आता मला सांगा, आता फॉर एक्झाम्पल आपण घेऊ, संकेतवरती दहा हजार रुपये कर्ज होतं, दहा हजार रुपये कर्ज होतं आणि आता ते झालंय पन्नास हजार. मग ते काय झालं मला सांगा, काय झालं? म्हणजे कंडिशन कशी झाली? इनडायरेक्टली काय म्हणायचं त्याला? Indirectly what what you what you काय करणं आहे? Yes, exacerbated. Yes, very good. वाढणे म्हणजे बघा, वाईट बुरे से बुरा होना म्हणजे अजून वाढणे ना, बुरे से बुरा, worsen and more severe, it's called exacerbated म्हणजे काय? वाढणे. येस, सही जा रहे हो. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. आता बघा काय आहे, फिल इन the blanks. याला पण काय म्हणतात? याला याला काय म्हणतात? पॅराजंबल म्हणत नाही, क्लोज टेस्ट. याला काय म्हणतात? क्लोज टेस्ट म्हणतात. What it is call? Cloze test. बघा आता, सॉरी पॅराजंबल, it's parajumble, parajumble आहे, क्लोज टेस्ट नाही, पॅराजंबल आहे, सॉरी. आता बघा एक बघा ए बी सी डी काय पॅराजंबल आहे, हे येऊन गेलेले प्रश्न आहेत. Despite these changes, China's retirement age remains one of the lowest in the world at sixty-four men, fifty-five for women in a white collar job and fifty-four working class women. आता काय म्हटलंय त्यांनी, रिटायरमेंट कुठलं बोलले ते? चायनाच्या रिटायरमेंट बद्दल बोललो, चायनाचं रिटायरमेंट. बघा आता त्यांनी काय इन्फॉर्मेशन दिली आपल्याला की चायनामध्ये व्हाईट कलर जॉब म्हणजे काय? Government job. White colour job म्हणजे गव्हर्नमेंट जॉब. माणसाला किती रिटायरमेंट एज? साठ आहे. वुमनला किती आहे? पंचावन्न आहे. आणि अँड अदर वर्किंग क्लास किती आहे? बाकीचे जॉब आहे प्रायव्हेट वगैरे तो पन्नास आहे, म्हणजे रिटायरमेंटचं चायनाचं. पुढे काय आहे? Life expectancy in the country has now risen above the above that of the United State to seven. आता म्हणजे बघा त्यांची जी एक्सपेक्टन्सी वाढली म्हणजे लाईफ जी लोक जगत होते ते किती झाले? Seventy years from just from just thirty six year at the time of the communist revolution. बघा त्यावेळेस किती होतं? नाईन्टीन फोर्टी नाईन मध्ये थर्टी सिक्स होतं, आता ते सेव्हन्टी एट झालंय. बघा China will gradually raise its statutory retirement age in the next five years to try to cope up with its aging population and bulking pension system. म्हणजे काय करणार आहे? हळूहळू काय करणार आहे? Will gradually raise, वाढवणार आहे retirement age next five years. Okay, नंतर डी मध्ये काय? This plan to raise a retirement age in part of the series of the reason, म्हणजे it's all about कशाबद्दल आहे? मग वाक्य सुरुवात कुठून होईल? संकेत, सचिन, रेयांश, वाक्य कुठे येणार आहे बघा, नाऊन किंवा प्रोनाऊन किंवा वन्स जर आलं तर एक एवढी ट्रिक आहे. बघा, याच्यामध्ये नाऊन कुठला आहे? चायना. कुठला आहे? येस, चायना कुठला आहे? प्रॉपर नाऊन आहे चायना. काल मी बघा तुम्हाला काल परवा शिकवलं चायना. पॅराजंबलची सुरुवात नाऊन किंवा प्रोनाऊन किंवा वन्स अपॉन टाइम असं काहीतरी असेल तेव्हा होते. बघा, मग आता वाक्य सुरुवात कशी सीने होते. मग आपला ऑप्शन कुठले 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 कटले? आपला हा कटला तीन आणि चार. ओके, तीन आणि चार कटला. वाक्य सुरुवात नेहमी नाऊन किंवा प्रोनाऊन होते. वो गट तुम्हारा कट गया, ए नहीं होत. China will gradually raise its statu- uh, statutory retirement age in the next five years to, okay, C. आता बघा, सी नंतर बघा काय होतं. बघा, बी, इथं बी पण दिलंय, life expectancy in the country, B. Okay, इथं पण बी आहे, इथं पण बी आहे. बघा, बी नंतर time of the communist revolution in nineteen forty seven. मग काय बघा, बघ काय झालंय हे बघा, नाईन्टीन फोर्टी सेव्हन नंतर मग डिस्पाईट this changes, हे changes, China's retirement age remains one of the lowest in the world. C B A, C B A येतं, काय होतं? डी येत नाही. दिस प्लॅन्स टू नंतर दिस प्लॅन्स टू डी डिश असं येतं. सी बी ए डी कोणतं येतं? C B A D. पॅराजंबल आहे. ओके, पुढे घ्या. आता बघा, <coughs> पुढचा पण पॅराजंबल आहे, पटापट या सगळ्यांनी. The environment is facing unprecedented unprecedented challenges due to the human activities, with climate changes being a primary concern. Dash. बघा, डिफॉरेस्टेशन म्हणजे काय? जंगली जंगल तोडणे वगैरे. Pollution and the depletion of natural resources further exacerbate. Exacerbate म्हणजे काय? वाढणे. जस्ट आपण वर्ड बघा, वन वर्ड सबस्टिट्यूट मध्ये बघितला. Collective action from individuals, governments and organization is essential to ensure a healthier planet for future generations to mitigate. Okay, आता याची वाक्य सुरुवात बघा, नाऊन प्रोनाऊन याच्यामध्ये क्लिअर दिलेलं आहे. आता बघा, the environment correctly direct वाक्य सुरुवात डायरेक्ट एने होते. कशाने होते? एने होते. मग आपलं कुठले कुठले कटले? कुठले कुठले कटले आपले? ओके, ठीक आहे, हे हाईड होत नाहीये. कुठले कुठले कटलं आपलं? ए, एने वाक्य सुरुवात, the environment is facing unprecedented challenge due to the human activities. म्हणजे काय लागलं? माणूस लालची झाला, हावरा झाला, मग त्याच्यावरती काय लागला? इम्पॅक्ट होतो. कशावरती इम्पॅक्ट होतोय? याच्यावरती, निसर्गावरती परिणाम. म्हणजे बघा, आता पाऊस कधी तुम्ही बघितलं का मे महिन्यात पडत नव्हता, आता पडायला लागलाय. म्हणजे काय? पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला लागला आणि संतुलन बिघडायला लागलंय. ओके, मग झालं challenges due to human activities with challenges dash. मग सी नंतर काय येतं? डिफॉरेस्टेशन. बघा, सी नंतर बी येतं. सी नंतर what comes?
Q R Q आलं. हा, सी नंतर काय येतं? बी येतं. आलं? सॉरी, ए नंतर बी येतं, ए नंतर बी येतं, बी नंतर बघा डी येतं. Mitigate these effects, sustainable practices and renewable energy source are being increasingly adopt. Okay, नंतर काय येतं? C. A B D C, A B D C. काय येतं? A B D C correct आहे. हम्म पॅराजंबल आहे. पुढे या. त्याने select the most antonyms dash underline केलेला. Her reticent nature was in a stark contrast to his gracious. Gracious म्हणजे काय? आपण बघा व्होकॅबलरी, आपण एक व्होकॅबलरी सिरीज पण चालू केली. ग्रेशियस म्हणजे काय? आनंदी. हर रेटिसन्स, रेटिसन्स म्हणजे काय येतं? त्याचा अर्थ कोण सांगणार? रेटिसन्सचा अर्थ काय येईल? पटापट सांगा. रेटिसन्स म्हणजे शांत, संयमी, शांत, संयमी किंवा मितभाषी, कमी बोलणारा. काय आलं? काय बोल चालत नाहीये. संयमी, मितभाषी, संयमी, कमी बोलणारा, रेटिसंटचा. आता रिझर्वचा त्यांनी काय विचारलं आपल्याला? अँटोनम्स विचारलाय, म्हणजे विरुद्धार्थी शब्द विचारलाय, राईट? पटापट सांगायचंय. इन्क्वायरी सांगा भाऊ आणि बहिणींनो, सांगा. रिझर्व, आउट गेम. बघा, टॅसिटनचा अर्थ बघा, शाय म्हणजे लाजाळू. बघा, रिझर्व म्हणजे काय होतो? संकुचित. आलं का? आउटगोईंग म्हणजे काय? आउटस्पोकन. आउटस्पोकन म्हणजे जास्त बोलणारा, हा, त्याच्याकडे पेशन्स नसलेला. टॅसिटन सुद्धा काय होतो आपला? रेटिसंटच होतो, संयमी, कमी बोलणारा. आणि शाय म्हणजे लाजाळू. बघा, मितभाषी, मितभाषी म्हणजे काय? कमी बोलणारा. सो अपना आन्सर क्या आएगा? दे ऍक्च्युली शाय म्हणजे लाजाळू, शाय म्हणजे लाजाळू, शर्मिला. आलं का? तर काय येणार आपलं? रेटिसनचा काय येणार आहे? आउट गोईंग अँटोनम्स आहे, बाकी सगळे त्याचे सिनोनम्स आहेत. ओके, ठीक आहे. Next question. आता बघा, ओके, गिवन प्रोव्हर्ब्स. प्रोव्हर्ब्स आहे म्हणणी आहे. काय आता? Great oaks from little acorns grow. बघा, आता बघा, ग्रेट ओक्स, ओक्स म्हणजे काय? लाकूड. आणि फ्रॉम लिटल अकॉर्न्स ग्रो म्हणजे बघा त्याचा अर्थ काय होतो? म्हणजे तुम्ही स्मॉल स्मॉल बघा, जसं कासव बघा, don't run like a rabbit, walk like a काय? टॉर्टाईज. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की तुम्ही जी एव्हरी जो स्मॉल स्मॉल ऍक्शन करणार आहे, तुम्ही बारीक बारीक गोष्टी ऍक्शन करणार आहेत ना, you will lead toward success, you will lead toward success, त्याचा अर्थ होतो. ओके, स्टक होतोय का? काय येणार आहे मग? Great oaks from little acorns grow. याचं बघा, मायनर चेंजेस नाही ना इथं, म्हणजे मायनर चेंजेस काय? Small small changes in some thinking are transformative नाही येत इथं, हे पण येत नाही. बघा, painful efforts result in the unexpected outcomes नाही आहे, दुःखी नाही. आणि लार्ज ट्रीज नाही आहेत. म्हणजे एव्हरी स्मॉल स्टेप जे तुम्ही बारीक बारीक स्टेप घेणार आहेत can leads to the significant achievement. म्हणजे जर सक्सेस व्हायचंय, तुम्ही एका दिवसात सक्सेस होऊ शकत नाही. बघा, आज एक असं थोडं स्टेप बाय स्टेप, दमादमाने दमानं, हळूहळू हळू. Okay, it's buffering a lot, I don't know what happens. आता बघा, त्यांनी काय रॅकस, बघा रॅकस, रॅकस म्हणजे काय येतो? कर्कश. बघा, as the singer sweet and high pitch voice contrasted, म्हणजे विरुद्धाभास म्हणे. बघा, सिंगर जो कसं sweet and high pitch, high pitch voice contrasted sharply with the raucous, म्हणजे विरुद्धार्थी होणे. बघा, मधुरचा बघा, cheers of the crowd, it created a striking balance between serenity and excitement. आता बघा, रॅकसचा काय अर्थ होतो? काय होतो? कर्कश. रॅकसचा अर्थ काय होतो? कर्कश, कंटाळवाना, एकदम असं इरिटेटिंग. ओके, मग आपल्याला सुपरफ्लस, सुपरफ्लसचा अर्थ काय होतो? म्हणजे अनावश्यक. काय होतो? अनावश्यक. ओके, आता बघा, मेलिशियस म्हणजे काय? मधुर, मधुर. आणि कॅकॅफोनस आणि ॲस्ट्रोमायनस, कॅकॅफोनस आणि ॲस्ट्रोमायनस काय होतो? हा पण काय होतो? कर्कशच होतो. आणि ॲस्ट्रोमायनस संयमी होतो. काय होतो? संयमी. त्यांनी काय विचारलं आपल्याला? ओके, what happen? चला पटापट सांगा. ते कमेंट्स दिसत नाही ना, ते पुढे जावं लागतं. तर त्याचा अर्थ काय येणार आहे? Yes, what would be the answer? Answer would be yes, mellifluous म्हणजे मधुर. नाही, संयमी येणार नाही ना, त्याचा अर्थ क-, कर्कश आवाज आहे ना, चढ डॅश, तर काय येणार आहे? मॅलिफियस. आता बघा, स्पेलिंग करेक्ट घ्यायची. चल, The artist architectural design were display in the gallery. आर्किटेक्चुअलची spelling घ्यायची. आर्किटेक्चुअल बघा, आर्किटेक्ट, पहिला आर्किटेक्चरची स्पेलिंग बघायची. ए आर आय बघा, आर्किटेक्ट हा बघा, हा A R I C H T architect आणि U R U R A L लावला की आर्किटेक्चुअल होऊन जातो. मग आर्किटेक्चुअलची करेक्ट स्पेलिंग ही आहे. कुठली आहे? तीन आहे, एक दोन पण नाही आणि चार पण नाही आहे. ओके, चला second last question of the day. ही पण स्पेलिंग बघा. The professor बघा, कन्सेन्सस म्हणजे काय? सहमती. सहमती याचा अर्थ घेतला तर सहमती. On the matter was clear and well काय reason. The professor concern on the matter was clear and well reason. पटापट सांगा स्पेलिंग. ॲग्री त्याचा अर्थ होतो स-, सहमती किंवा ॲग्री. काय येणार आहे? करेक्ट स्पेलिंग हीच आहे, C O N S C N C U S, consensus. Okay, last question of the day, आजचा लास्ट क्वेश्चन. ठीक आहे, जाऊ द्या, आपण, अं, वाटलं तर रिमेनिंग उद्या घेऊ. Okay, so meanwhile we will stop for the day. Bye bye.